शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या चिन्हाचे रायगड येथे लोकार्पण झाले. या सोहळ्याचा कुरुंदवाड येथे साखरपेढी वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. येथील पालिका चौकात एकत्रित येऊन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या नव्या चिन्हाचे स्वागत केले आहे.
त्या आमच्या पक्षाला आज या ठिकाणी तुतारी घेतलेला माणूस असे शुभचिन्ह मिळालेलं आहे. जी तुतारी वाजवून रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, तोरणागड ज्यावेळी जिंकला त्यावेळी सर्वप्रथम तुतारी वाजवण्यात आलेली होती आणि हा इतिहास आहे. आणि छत्रपतींच्या स्वाभिमानी इतिहासात दिल्ली पुढे मराठी माणूस आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतला माणूस, त्या महाराष्ट्राच्या मातीतला माणूस दिल्ली समोर कधीही गुडघे टेकत नाही. आणि स्वाभिमानी नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या पक्षाला आज या ठिकाणी तुतारी घेतलेला माणूस हे शुभचिन्ह मिळालेलं आहे. उद्याच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल आणि शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अत्यंत चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं काम करू आणि निश्चित रूपाने राज्यात सत्ता आणू.
यावेळी शहराध्यक्ष तानाजी आलासे, रमेश भुजुगडे, रामचंद्र मोहिते, आर आर पाटील, सिकंदर सारवान, अनिल चव्हाण, आसिफ घोरी, अण्णाप्पा आवळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.